नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, जगाला काय संदेश जातोय तो पहा. दिल्ली प्रदूषणावरून सर्वोच्च न्यायालयाने सरकारला एक प्रकार फटकार लावलेली आपल्याला दिसते की दिल्लीतील हवेतील जो दर्जा आहे, हवामान बिघडते तेव्हा उपाययोजना करतो, मात्र हवाचा दर्जा बिघडू नये यासाठी सांख्यिकी रूपावर आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना आधीच कारणे सांगणं आवश्यक आहे आणि देशाच्या राजधानीतील प्रदूषणामुळे जगाला काय संदेश जातोय हे आपण पहा, अशा पद्धतीने राज्याला फटकार लावलेली आहे. दिल्लीतील हवा प्रदूषणाबाबत सरन्यायाधीश NV Raman, Dhananjay Chandrachud आणि सूर्यकांत या खंडपीठापुढे ही जी आहे ती सुनावणी झाली. औद्योगिक प्रदूषण, औष्णिक वीज आणि वाहनांमुळे होणारे प्रदूषण, धूळ नियंत्रण, डिझेल, जनित्र यांना तोंड देण्यासाठी वर्क फ्रॉम होमला प्रोत्साहन देण्यासाठी NCR आणि लगतच्या परिसरामध्ये हवा गुणवत्ता व्यवस्थापन आयोगाने सुचवलेल्या उपाययोजना सध्या सुरू ठेवाव्यात असं देखील सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पेगसेसचं जे प्रकरण झालं, पेगसेसचं जे हेरेगिरीचं प्रकरण झालं, या पेगसेसमध्ये इस्रायलचा हात होता आणि ऍपलने त्यांच्या विरोधात एक खटला दाखल केलेला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये पेगसेस हेरगिरी तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या NSOचा जो ग्रुप आहे तर त्याच्यामध्ये इस्रायली कंपनी विरुद्ध ऍपलने मंडळवारी खटला जो आहे तो दाखल केलेला आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कूट चलनाबाबत एक महत्वाचं पाऊल मागं की काही गुंतवणुकांसाठी जो क्रिप्टो करन्सीचं संबंधित म्हणजेच आपली व्हर्च्युअल करन्सी संबंधित जो बाजारामध्ये गोंधळ चालू आहे की याला लिगलाइज केलं जाईल का अलिगलाइज केलं जाईल, याच्यामध्ये छोट्या गुंतवणुकांचे संरक्षण करताना कूट चलनाला म्हणजेच क्रिप्टोला आर्थिक मालमत्ता बनवून मान्यता देण्याच्या प्रस्तावावर सरकार सध्या विचार चालू आहे, परंतु याच्यावर काही कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी अजूनही आलेली नाहीये सरकारची, हे आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर भारत बायोटेकची जी लस आहे ती फक्त 50% त्याची इफिशियन्सी आहे, हे एका लॅन्सेटद्वारे एका रिपोर्टमध्ये लॅन्सेट इन्फेक्शन डिसीज जर्नलमध्ये निरीक्षण नोंदवताना ही बाब एक प्रकारे समोर आलेली आहे. पहिल्यांदा सांगितलं होतं की लॅन्सेटच्याच एका सर्वेक्षणाने पहिल्यांदा सांगितलं होतं की 77.8% एवढी इफिशियन्सी जी आहे ही कोवॅक्सिनची आहे, परंतु आता अजून एक लॅन्सेटच्या रिपोर्टद्वारे हे सांगण्यात आलंय की भारत बायोटेकनी लस बनवताना भारताच्या राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेने अलग केलेल्या कोरोना विषाणूचा नमुना वापरला होता आणि ही लस दिल्यावर शरीरातली रोगप्रतिकार शक्ती कोरोना विषाणूची रचना ओळखू शकते, त्यामुळे रोगप्रतिकार शक्तीला कोरोनाशी लढणे सोपे जाते आणि या लशीचे 2 डोस 4 आठवड्याच्या अंतराने द्यावे लागतात हे आपल्याला ऑब्व्हियसली माहित आहे, पण त्याची परिणामकारकता जी आहे ती 50% आहे हे एका लॅन्सेटच्या रिपोर्टद्वारे आपल्याला समोर आलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मोफत धान्य योजनेला केंद्राकडून एक प्रकारे मुदतवाढ भेटली आहे. मोफत धान्य योजना कोणती? तर प्रधानमंत्री कल्याण अन्न योजनेअंतर्गत देशातील 80 कोटी जे पण शिधाधारक आहेत, रेशन कार्ड आहेत त्यांच्याकडे, त्यांना दरमहा 5 किलोग्रॅम प्रमाणे धान्य देण्याच्या योजनेला 2022 पर्यंत जी आहे ती मुदतवाढ दिलेली आपल्याला दिसते. त्याच्यामुळे सरकारच्या खजिन्यावर 53,344 कोटीचा अतिरिक्त भार येणार आहे. आता कोरोना जेव्हा लागला तेव्हा राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत ही प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना जी आहे ती काढण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये कोरोनाच्या महासाथीमुळे आर्थिक अडथळ्यामुळे एक प्रकारे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या सुमारे 80 कोटी लाभार्थ्यांना एक प्रकारे जास्त तांदूळ आणि गहू जो आहे ते पुरवण्यात आला होता. याच्यामध्ये आपण जर नॅशनल फूड सेक्युरिटी ऍक्ट बद्दलची माहिती बघितली तर नॅशनल फूड सेक्युरिटी ऍक्ट हा पारित करण्यात आला 2013ला. याच्यामध्ये बेसिक कन्सेप्ट जो होता, याच्यामधला बेसिक कन्सेप्ट होता की सगळ्या लोकांना एक प्रकारे बेसिक फूडची फॅसिलिटी, अन्न सगळ्यांना मिळावं आणि एक प्रकारे सगळ्यांची हेल्दी लाईफ व्हावी, हा याचा बेसिक मोटो होता. अवेलेबिलिटी, ऍक्सेस अँड युटिलायझेशन ह्या याच्या ऑब्जेक्टिव्ह मध्ये समाविष्ट होते. आणि याच्या रिगार्डिंगच एक राईट टू फूड जो अधिकार आहे, राईट टू फूड हा जो फंडामेंटल राईट आहे तो आपल्या आर्टिकल 21 मध्ये समाविष्ट करण्यात आला. राईट टू फूड जो अधिकार आहे तो आपल्या राईट टू लाईफ मध्ये एन्शाइन्स करण्यात आला, समाविष्ट करण्यात आला. ज्याच्यामध्ये आर्टिकल 21 मध्ये right to life with dignity याच्यामध्ये एक सब पार्ट म्हणून राईट टू फूड देखील एक प्रकारे त्याच्यामध्ये त्याचं अंतर्गत करण्यात आलं. आणि ज्या पद्धतीने पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचा संपला होता, तरी पण अजून देखील सरकारने ही योजना जी आहे या योजनेचा कालावधी आपल्याला वाढवलेला दिसतो. त्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे PM गतिशक्ती योजना. त्याच्या अंतर्गत PM गतिशक्ती योजनेच्या अंतर्गत आता जो मराठवाड्यातील प्रांत आहे, अत्याधुनिक महामार्गाचे प्रोजेक्ट जे आहेत ते मराठवाडा प्रांतमध्ये काढणार आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ खालील कामाचा समावेश आहे. मराठवाड्यामध्ये भरपूर कामं, 19 महामार्ग आणि जवळजवळ 300 किलोमीटर लांबीचे 19 महामार्ग प्रकल्पाचं भूमिपूजन हे केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये अनेक शहरं जे आहेत मराठवाड्यातील, जिल्हे, शहरं हे समाविष्ट याच्यामध्ये दिसतात. आणि ऑब्व्हियसली त्याच्यामुळे मराठवाड्याला काय काय फायदा होईल की एक प्रकारे भविष्यकालीन दीर्घकालीन महामार्गाचं नेटवर्क हे मराठवाड्यात बनण्यास मदत होईल मिशन गतिशक्ती अंतर्गत. त्याच्यानंतर आगामी काळातील लातूरचे जे आंतरराज्यीय नेटवर्क उभारले जाण्या जर गेले तर महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या उर्वरित भागात देखील एक प्रकारे सुलभ दळणवळण याच्यामुळे होऊ शकेल. त्याच्यानंतर स्थानिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मांजरा नदीवरील एक प्रकारे प्रशस्त पूल एक प्रकारे या प्रोजेक्ट अंतर्गत बांधण्यात येईल.
त्यानंतर रत्नागिरी नागपूर कॉरिडॉर सोबतच पश्चिम घाटातील दुर्गम भाग या महामार्गामुळे जोडण्यात येतील. सर्वसमावेशक विकासाकरता अत्यावश्यक सुदृढ आंतरजिल्हा रस्ते नेटवर्क याच्यामुळे याचा लाभ होईल. तसेच शेतकऱ्यांना विशेषतः लाभान्वित करणाऱ्या रस्त्याचे सुलभ नेटवर्क द्राक्षे ऊस उत्पादकांना याच्यामुळे ऑब्व्हियसली फायदा होईल. त्याचबरोबर स्थानिक उद्योजकांना देखील दळणवळणाच्या सोयीचा एक प्रकारे डायरेक्ट लाभ होईल असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर लोकसत्ता विचारमध्ये हे आलेलं आर्टिकल म्हणजेच ग्लोबल मिनिमम कॉर्पोरेट टॅक्स. आता हे जे ग्लोबल मिनिमम कॉर्पोरेट टॅक्स आहे, तर भारतासह जगातील जवळजवळ 136 देशाने परस्पराच्या सहकार्याने बहुराष्ट्रीय कंपन्यांवर 2023 पासून 15% न्यूनतम आयकर म्हणजेच ग्लोबल मिनिमम कॉर्पोरेट टॅक्स लावण्याच्या सहमतीनाम्यावर स्वाक्षऱ्या केल्यात. आणि याची गरज होती ही अधोरेखित करताना काही उणिवा पण त्याच्या आहेत. ही ह्याच्याबद्दल एक डिस्कशन या आर्टिकलमध्ये केले की याच्यामध्ये जनरली काय होत होतं, याच्यामध्ये जनरली काय होत होतं की जी कॉर्पोरेट कंपनीज होत्या, ज्या कॉर्पोरेट कंपनीज होत्या त्या जनरली काय करायच्या, ज्या देशामध्ये कमी कर आहे तिथे आपली गुंतवणूक करायच्या. ओके, त्याच्यामुळे काय व्हायचं की एक प्रकारे देशांदेशामध्ये कॉम्पिटिशन लागायचं की कोणत्या ठिकाणी कर जास्त आहे. ओके, त्याच्यामुळे आर्थिक विकास आणि रोजगार निर्मिती नेहमीच भांडवलाचे भुकेले असणारे गरीब आणि विकसनशील देश छोट्या राष्ट्राने या स्पर्धेत भाग घेताना आयकर दर खूपच कमी केले होते, कारण त्यांना माहित होतं की आपण जर आयकर वाढवलं तर ह्या कंपनीज आपल्या भारतात येणार नाहीत. ओके, त्यामुळं याच्यावर सहमती कसं काय झाली, तर युरोप आणि युरोपीय देशामध्ये, अमेरिका आणि युरोपीय देशामध्ये त्यांना असं जाणून आलं की ज्यांचे जे कर संकलन आहे ते खूप कमी होत आहे आणि या कर संकलनामध्ये फेसबुक, अमेझॉन ह्या अनेक ज्या कंपन्या आहेत त्यांचा प्रॉफिट व्यवस्थित काढत आहेत, परंतु राष्ट्राचं कर संकलन होत नाहीये. त्याच्यामुळे हा जो आहे आणि त्याच्यामुळे याच्यावर OECD कंट्रीजने म्हणजेच ऑर्गनायझेशन फॉर इकॉनॉमिक कॉर्पोरेशनने वर्क करायला चालू केलं आणि निश्चितच त्यांचे काही वर्षापासून त्याचं वर्क चालू होतं आणि नंतर ऑक्टोबरमध्ये 136 देशाने याच्यावर बहुराष्ट्र कंपन्यांनी जवळजवळ 40 वर्षात कमीत कमी वेतनावर श्रम विकण्याची देखील स्पर्धा समीकरणामध्ये लागली होती आणि 136 देशाने जवळजवळ याच्यावर स्वाक्षऱ्या केल्या आणि ग्लोबल लेवलवर एक मिनिमम कॉर्पोरेट टॅक्स सगळ्या देशामध्ये सेम असलाच पाहिजे असं हे धोरण स्वीकारण्यात आलं. आता याच्यामध्ये आपण OECD ची माहिती बघूया की Organisation of Economic Cooperation Development याचं काम काय. OECD म्हटलं की Organisation for Economic Cooperation and Development हा त्याचा फुल फॉर्म आहे. आता याच्यामध्ये ही जी संस्था काम करते ही इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 36 देशांचा समावेश आहे. आणि याच्यामध्ये अजून एक क्वेश्चन येऊ शकतो की इंडिया याचा फुल टाइम मेंबर नाहीये. ओके, आणि ही जी ऑर्गनायझेशन आहे इकॉनॉमिक कॉर्पोरेशन अँड डेव्हलपमेंट ही आहे की इकॉनॉमिक जे इश्यूज आहेत जगाच्या कल्याणासाठी जे पण इकॉनॉमिक डेव्हलपमेंटचे इश्यूज आहेत याच्यावर चर्चा करते. आणि ह्याचं हेडक्वार्टर जे आहे ते एक पद्धतीने पॅरिसमध्ये येतं. पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी याचं हेडक्वार्टर आहे. आणि याच्यामध्ये ज्या पण कंट्रीज आहेत ह्या सगळ्यांचा HDI जो आहे इंडेक्स, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स जो आहे या कंट्रीजचा खूप हाय पद्धतीचा आहे. आणि याचा मेन उद्देश काय आहे की जास्तीत जास्त कंट्रीज ज्या आहेत त्यांनी एक प्रकारे कॉम्प्रिहेन्सिव्हली स्वतःच्या इकॉनॉमिक प्रोग्रेससाठी पॉलिसी डिझाईन करावी, हे याचा मेन उद्देश आहे. आणि OECD न्यूजमध्ये अजून एक कारण आहे की याची 1960ला याची स्थापना झाली होती. आणि याचाच मेन उद्देश काय आहे की वर्ल्ड ट्रेड पण एक प्रकारे देशादेशामध्ये वर्ल्ड ट्रेड पण प्रमोट करणं हा OECDचा उद्देश आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की 1961ला याची स्थापना झाली होती, त्याला जवळजवळ 61 वर्ष जे आहे, 60th anniversary याची आहे. आणि याच्यामध्ये आपण बघितलं की इंडिया याचा मेंबर नाहीये, पण इंडिया ॲज अ ऑब्झर्वर म्हणून त्याचं काम पाहतो. ॲज अ ऑब्झर्वर म्हणून त्याच्यामध्ये इंडिया जे आहे की स्वतःचे डिसिजन याच्यामध्ये सांगू शकतो. आणि ज्या पण याच्यामध्ये 36 सांगितलं, 38 ज्या कंट्रीज आहेत त्या याच्या मेंबर्स आहेत. आणि मेंबर्स ऑब्व्हियसली ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करून याच्याबद्दल डिसिजन मेकिंग घेण्याचं काम OECDच्या करतात. याच्यामध्ये याचा अशा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो की इंडिया OECDचा मेंबर आहे का, त्याचं हेडक्वार्टर काय आहे, इस्टॅब्लिशमेंट इयर काय आहे आणि याच्यामध्ये अजून कोणते कोणते मेंबर्स आहेत. इंडियासारखे ऑब्झर्वर देश आहेत, त्याच्यामध्ये Brazil, China, India, Indonesia, South Africa ही देश आहेत की ज्यांना ऑब्झर्वर म्हणून ते OECDचं काम पाहतात. अशा पद्धतीने आपण ही न्यूज कव्हर केली. नेक्स्ट न्यूज बघूया, important news. Next important news आहे की बौद्धिक संपदा नोंदणी प्रस्तावात सध्या वाढ झालेली आहे. की बौद्धिक संपदा म्हणजे तुमचं जे पेटंट बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि याच्यामध्ये स्वामित्व हक्क नोंदणी प्रस्तावात, स्वामित्व हक्क नोंद म्हणजे पेटंटमध्ये, ओके, की 5.9% वाढ आहे. तर व्यापार चिन्ह म्हणजे ट्रेडमार्क्स मध्ये जवळजवळ 15.4% वाढ झालेली आहे. आता कोरोना काळात देशातील जे स्वामित्व हक्क म्हणजे पेटंट आणि व्यापार चिन्ह म्हणजे ट्रेडमार्क नोंदणीच्या प्रस्तावात आपल्याला वाढ झालेली दिसते. आणि याच्यामध्ये जागतिक बौद्धिक संपदा संस्था म्हणजे WIPO यांनी कोरोना काळातील स्वामित्व हक्क आणि व्यापार चिन्ह नोंदणी प्रस्तावाची जी आकडेवारी आहे ती नुकतीच जाहीर केली. आणि याच्यामध्ये जवळजवळ 2019 नंतर घटल्यानंतर 2020 मध्ये ह्याचं आपल्याला दिसतंय की पेटंट आणि ट्रेडमार्क मध्ये भारताचं 2020 नंतर सुधारणा झालेली आपल्याला दिसते. आणि एक जवळजवळ ह्या प्रस्तावात जे दाखल झालेले आहेत स्वामित्व हक्क आणि जे व्यापार चिन्हासाठी प्रस्ताव आहेत त्याच्यामध्ये पहिल्या 10 देशात भारताने स्थान पटकावलेलं आहे. आणि हे खूपच एक प्रकारे गर्वाची म्हणजे प्राऊड मोमेंट आहे की पहिल्या 10 देशात, जगातील पहिल्या 10 देशामध्ये भारताचं स्थान ह्याच्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये आपण WIPO नेमकं काय आहे, ही संस्था कशाच्या अंडर काम करते हे आपण बघूया. आता याच्यामध्ये जर बघितलं वर्ल्ड इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन याची स्थापना 1967ला झाली. याचं हेडक्वार्टर आहे जिएनवा, स्वित्झर्लंड हे याचं हेडक्वार्टर आहे. आणि हे जे आहे कॉपीराईट, पेटंट याच्यासाठी ही संस्था जी आहे ती काम करते. जवळजवळ 191 देश जे आहेत याच्या कंट्रीज आहेत आणि 1970ला एक UNची, युनायटेड नेशनची ऑर्गनायझेशन म्हणून ही एक त्याच्यामध्ये समाविष्ट झाली. WIPO. WIPO एक ओल्डेस्ट स्पेशलाइज्ड एजन्सी आहे UNची. त्याच्यामध्ये intellectual property, copyright, patent, trademark याचे एक प्रकारे त्याच्यामध्ये त्याचं सेव्हिंग म्हणजे की कोणाचं व्हायोलेशन होऊ नये या राईटचं, यासाठी काम करते. आणि याच्यामध्ये जवळजवळ 26 जवळजवळ इंटरनॅशनल ट्रिटीज ज्या आहेत त्या WPOच्या आहेत. ओके. आणि जसं जसं बघितलं की 191 मेंबर्स याच्या कंट्रीज आहेत आणि भारताने 1975ला वर्ल्ड इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन ही जॉईन केलं. आणि याच्यामध्ये WPI म्हणजेच वर्ल्ड इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट हा कोणता इंडेक्स पब्लिश करते, तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स याद्वारे पब्लिश केला जातो. प्रत्येक वर्षाला वर्ल्ड इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन जी आहे ती ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स ही पब्लिश करते, ज्याच्यामध्ये सगळ्या कंट्रीची ॲन्युअल रँकिंग जे आहे ते ठरवण्याचं काम देखील हे करते. कोणता इंडेक्स? Global innovation index. त्याच्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की विदेशातून नोव्हेंबरमध्ये जवळजवळ 19,712 कोटीची गुंतवणूक ही भारतामध्ये झालेली आहे. की भारतीय भांडवली बाजाराने गेल्या वर्षात एक नवनवीन इतिहास शिखर गाठत गुंतवणूकदारांना दुहेरी अंकात परतवलेला आहे आणि बहारदार कामगिरीमुळे विदेशी संस्थागत गुंतवणूक म्हणजेच आपली FPI, foreign portfolio index investment ही भारतीय बाजाराकडे आकर्षित असून नोव्हेंबर महिन्याच्या आतापर्यंत जवळजवळ 19,712 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आली. आणि डिपॉझिटरीकडून प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार 1 ते 18 नोव्हेंबर दरम्यान FPI कडून समभागामध्ये जवळजवळ 14,051 कोटी रुपये जे आहेत भारतामध्ये गुंतलेले आहेत आणि त्याद्वारे रोख्याद्वारे 5,661 कोटी रुपयाची याच्यामध्ये गुंतवणूक झालेली आहे. आता FPI मध्ये कशामुळे म्हणजे फॉरेन पोर्टफोलिओ इंडेक्स इन्व्हेस्टमेंटमध्ये कशामुळे वाढ झाली, तर तिमाहीत होणारा लसीकरणाचा वाढलेला योग, आपला जो वाढलेला वेग, कंपन्याचे सकारात्मक तिमाही निकाल आणि अर्थव्यवस्था पूर्वपदावर येत असल्याने विदेशातून जे आहे ती गुंतवणुकीला अधिकाधिक उक्त चालना मिळत आहे. आता याच्यामध्ये आपण FPI समजून घेऊया की FPI काय आहे आणि FDI, FII याच्याशी डिफरन्स काय आहे. आता आपण जर बघितलं की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजेच FDI हा जनरली जो आहे की लॉंग टर्म फंड असतो, तर FPI आणि FII हे दोन्ही पण ज्या इन्व्हेस्टमेंट असतात त्या शॉर्ट टर्म असतात.
फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटची जी इन्व्हेस्टमेंट असते ती लॉंग टर्म असते आणि FPI आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट म्हणजे FPI मध्ये इन्व्हेस्टर जे मिळून गुंतवणूक करतात त्यालाच एक प्रकारे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असं म्हटलं जातं. तर FDI मध्ये लॉंग टर्म गुंतवणूक केली जाते, म्हणजे तुमच्या रोड प्रोजेक्टवर, म्हणजे फिजिकल जे प्रोजेक्ट असतात त्याच्यावर जनरली FDI मध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मधून जी आहे ती गुंतवणूक केली जाते. तर याची जी गुंतवणूक असते ती शॉर्ट टर्म साठी असते आणि generally share market, bond market, रोखे, शेअर मार्केट, सेक्युरिटी मार्केट याच्यामध्ये पण याची गुंतवणूक केली जाते. ह्याच्याही सेम आहे की शेअर आणि बॉन्ड म्हणजे हे सगळे लोक मिळून फॉरेन पोर्टफोलिओ इंडेक्स जो आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, त्यांनाच मिळून एक फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट बनते. ओके, आणि याच्यामध्ये FDI मध्ये जो लॉंग टर्म एक प्रकारे फायदा इकॉनॉमीला होतो की इन्व्हेस्टमेंट मिळते, स्किल सेट मिळतात, इकॉनॉमीची ग्रोथ होते, प्लस त्यांचे जे पण टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आहे, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर पण FDIच्या माध्यमातून आपल्याला मिळते. पण FPI मुळे जे आहे की ज्या कंपन्या आपल्या आहेत, ज्या कंपन्यामध्ये सपोज फॉरेन इन्व्हेस्टमेंट जर भेटली तर एक प्रकारे कंपन्यांना काय होतं की सपोज ही ABC limited company आहे, त्यांना एक प्रकारे कॅपिटल फॉरेन कडून मिळतं. ओके, जर फॉरेन कडून आपल्याला कॅपिटल मिळालं आपल्या ज्या स्टॉक एक्सचेंज मधल्या कंपन्या आहेत तर त्यांना एक प्रकारे ग्रोथ व्हायला मदत होईल आणि इनडायरेक्टली हे एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रमोट करतात, डायरेक्टली नाही. पण जर कंपनीची ग्रोथ झाली, जे इन्व्हेस्टमेंट त्यांची त्या इन्व्हेस्टमेंट करून ग्रोथ झाली तर ऑब्व्हियसली एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल. तर FDI मध्ये हे डायरेक्टली प्रमोट होतं, एम्प्लॉयमेंट जनरेशन, इकॉनॉमिक ग्रोथ हे ह्याचे इम्पॅक्ट्स आहेत. ओके, फॉरेन इन्व्हेस्टमेंटचे. फाईन. परंतु तोटा काय आहे फॉरेन जे शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट असतात जसं की FPI आणि FII, जसे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंटचा तोटा काय आहे की याला हॉट मनी म्हणून पण संबोधलं जातं, की कारण की काही जर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण बघितलं होतं की बऱ्याच लोकांनी भारतामधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत त्या काढून घेतल्या होत्या. म्हणजे एकदम ह्या इन्व्हेस्टमेंट जर काढून घेतल्या तर निश्चितपणे आपलं जे मार्केट आहे खाली येतं आणि एक प्रकारे आपल्या इकॉनॉमीची इन्स्टेबिलिटी जी आहे ती अजून वाढते. हे याचे तोटे आहेत. पण FDI चे असे काही तोटे नाहीयेत की एक प्रकारे FDI जो आहे तो लॉंग टर्म फंडिंग केला जातो आणि एक प्रकारे भारताच्या प्रोग्रेससाठी FPI पेक्षा जास्त जर इंडियामध्ये FPI आले, FDI आले तर निश्चितपणेच भारत एक प्रकारे ग्लोबल इकॉनॉमीच्या देशामध्ये निश्चितपणे समाविष्ट होईल. आणि हे जे आहे की आपल्या इकॉनॉमीला कशा पद्धतीने अट्रॅक्टिव्ह करण्यात येईल त्याच्या पद्धतीने जेवढी आपल्याकडे फॉरेन इन्व्हेस्टमेंट होईल त्या पद्धतीने एक प्रकारे आपण समजू शकतो की फॉरेन देशामध्ये आपला जो अट्रॅक्टिव्हपणा आहे तो वाढत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, नीती आयोगाकडून पूर्णपणे डिजिटल बँक स्थापनेचा एक प्रस्ताव आलेला आहे की नीती आयोग जर आपण बघितलं तर नीती आयोगाची स्थापना जी आहे 2015ला केली होती की प्लॅनिंग कमिशन अबॉलिश करून नीती आयोगची स्थापना केली होती.
नीती आयोगचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. National Institution for Transforming India याची स्थापना, जसं मी तुम्हाला सांगितलं की नरेंद्र मोदीची जेव्हा गव्हर्नमेंट आली तेव्हा प्लॅनिंग कमिशनचं ॲबोल्युशन होऊन नीती आयोगची स्थापना झाली. नीती आयोगचे जे चेअरपर्सन असतात obviously Prime Minister of India असतात. नीती आयोगकडून जे आहे की डिजिटल बँकच्या स्थापनेचा प्रस्ताव दिला आहे आणि प्रत्यक्ष बँकेची शाखा न थाटता सर्व सेवा मुख्यतः इंटरनेट आणि त्यासंबंधीच्या माध्यमातून ग्राहकाला पुरवल्या जातील असा आयोगाचा प्रस्ताव आहे. आणि आयोगाने Digital Banks a Proposal for Licensing and Regulatory Regime of India या शीर्षकाअंतर्गत अभ्यास टिपणामध्ये डिजिटल बँक परवाना, म्हणजे जे आपण बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट आहे आपला बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट 1949चा जो आहे त्याच्या अंतर्गत बँकेला परमिशन देण्यात येतात. पण एक डिजिटल बँक परवाना जर दिला तर निश्चितपणे जास्त करून बँकेला एक प्रकारे डिजिटल बँका आणि इतर व्यापार बँकाप्रमाणे त्याच्यामध्ये देखील ठेवी स्वीकारल्या जातील, कर्ज देण्यात येईल, डिजिटल बँकेद्वारे एक प्रकारे कर्ज देण्यात येईल आणि निश्चितपणेच एक इझी ऑफ डुईंग बिझनेस व्हायला मदत होईल. Is of doing business म्हणजे सहज सुलभता एक प्रकारे बिझनेस करता येईल की बँकेमध्ये आपल्याला फिजिकली जाण्याची गरज नाही. ज्या आपण ठेवी आहेत, कर्ज आहेत, ही संपूर्ण बँकिंग सुविधा आपल्याला डिजिटली रूपात उपलब्ध होईल आणि मुख्यतः हे इंटरनेटवर अवलंबून राहतील, त्यांच्या कुठेही भौतिक शाखा नसतील असं नीती आयोगाने प्रसिद्ध केले की ह्या ज्या डिजिटल बँक्स असतील त्याच्या भौतिक शाखा कुठेही नसतील. बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट 1949 मध्ये ह्या ज्या आहेत याचं ऑब्व्हियसली याच्याशी त्याच्यामध्ये तरतुदीनुसारच या डिजिटल बँका स्थापनेचा प्रस्ताव जो आहे तो नीती आयोगने मांडलेला आपल्याला दिसतोय आणि निश्चितपणेच हा प्रस्ताव जो आहे तो डिजिटल इंडियाला अजून जास्त प्रमोट करेल. नेक्स्ट आपली सकाळ पेपरची इम्पॉर्टंट न्यूज आहे की पृथ्वी संरक्षणासाठी डार्ट अशी चाचणी केलेली आहे. डार्ट म्हणजे काय तर डबल ॲस्ट्रॉइड रिडायरेक्शन टेस्ट. आता याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण एक अंतराळामध्ये आपण मोहीम करतो, प्रक्षेपण करतो, त्याच्यामध्ये धूमकेतू, लघुग्रह हेच धडकू नयेत त्यासाठी ही मोहीम आखण्यात आलेली आहे. आणि अमेरिकेची जी अवकाश संशोधन संस्था आहे नासा, तिने यासाठी एक प्रकारे अशी मोहीम चालू केलेली आहे डार्टची, ज्याच्यामध्ये डबल ॲस्ट्रॉइड रिडायरेक्शन टेस्ट असं नाव आहे आणि अवकाशात सोडणार आलेले यान डीडीमॉस या लघुग्रहाला धडकवण्यात त्याला येणार आहे आणि या टकरेमुळे डीडीमॉसच्या दिशेत मार्गात बदल होतो याचं निरीक्षण केलं जाणार आहे. आणि या मोहिमेसाठी जवळजवळ 2000 कोटीचा खर्च नासाने केलेला आहे. डीडीमॉस लघुग्रहाचा उपग्रहाचा शोध हा 1986लाच लागला होता, पण डीडीमॉस हे 780 मीटर लांब आहे आणि डिडीमॉस भोवती लघुग्रह फिरतात, त्याला डिफॉर्मस असे नाव आहे. डिडीमॉस पृथ्वीला धडकण्याची शक्यता नाहीये, त्यामुळे प्रयोगासाठी या लघुग्रहाची निवड आपल्याला नासाने केलेली दिसते. ह्या मोहिमेचा जो टप्पा आहे एक प्रकारे जून 2017ला चालू झाला होता आणि जवळजवळ आता 2022ला अवकाशयानामध्ये लघुग्रहाला धडकून त्याचं एक प्रकारे कशा पद्धतीने त्याच्यावर परिणाम होतात हे एक प्रकारे.
याच्या डार्ट या मिशनद्वारे नासा बघणार आहे. आणि ऑब्व्हियसली हे मिशन तर पृथ्वीच्या संरक्षणाच आहे की पुढील जे लघुग्रह आहेत धडकल्यानंतर काय होऊ शकतं आणि धडकू नाहीत म्हणून काय करण्यात येईल, यासाठी हे मिशन आपल्याला डिझाईन केलेलं दिसतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की योग आणि आयुर्वेद संशोधनावरही भारताचा भर असला पाहिजे, असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी इंडो फ्रेंच नॉलेज समिटची सुरुवात होताना एक प्रकारे सांगितलं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये ऑनलाईन पद्धतीने इंडो फ्रेंच नॉलेज समिटला सुरुवात झाली आणि त्यावेळी प्रधान बोलताना सांगतात की फ्रान्सचे उच्च शिक्षण, संशोधन, नवसंशोधन मंत्री, केंद्र सरकारचे पृथ्वी विज्ञान मंत्री ह्यावेळेस म्हणजे उपस्थित होते की आपण बाकीच्या कृत्रिम बुद्धिमत्तेसोबतच हरित रसायनशास्त्र, जैवतंत्रज्ञान याच्यासोबत देखील एक प्रकारे योग आणि आयुर्वेद याच्या संशोधना देखील आपण भर केला पाहिजे, भर दिला पाहिजे, असं याच्यामध्ये सांगताना आपले हेल्थ मिनिस्टर बोलले. आणि हे निश्चितपणेच बरोबर आहे की 2025 सालापर्यंत ऑब्व्हियसली जे पण टार्गेट्स आहेत की संशोधन वाढलं पाहिजे, कृत्रिमरित्या अजून आपण सक्षम बुद्धिमत्ता वाढली पाहिजे, शाश्वत ऊर्जा झाली पाहिजे, त्याच पद्धतीने योग आणि आयुर्वेद यांच्यावर देखील एक प्रकारे रिसर्च निश्चितपणेच व्हायला पाहिजे. नेक्स्ट PIB ची इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारत गौरव जी स्कीम आहे, भारत गौरव ही स्कीम जी आहे ती रेल्वेची स्कीम आहे की जास्तीत जास्त टुरिझम प्रमोट व्हावं. The tap of the huge potential of the tourism, की टुरिझम याच्यामुळे भारत गौरव स्कीममुळे जास्तीत जास्त प्रमोट व्हावं. याच्यामध्ये अंडर this scheme ji best आहे की टुरिस्ट सर्किट ट्रेन्स जास्तीत जास्त काढायच्या on the lines of Ramayana Express, की रामायण एक्सप्रेस सारखी टुरिस्ट सर्किट बनवायची, प्रायव्हेट असू नाही तर स्टेट ओन्ड असू, पण याच्यामुळे निश्चितपणे एक प्रकारे टुरिझम प्रमोट व्हायला या भारत गौरव जी स्कीम आहे त्याच्या अंतर्गत जे पण टुरिस्ट सर्किट बनवण्यात येईल रेल्वे अंतर्गत त्याला प्रमोशन एक प्रकारे मिळेल. आणि याच्यामध्ये जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत जसे इंडिव्हिज्युअल, कंपनी, सोसायटी, ते जस्ट जॉईंट व्हेंचर करून एक प्रकारे सर्किट डिसाईड करू शकतात आणि त्यांना हिस्टॉरिकल साईटसाठी किंवा साईट सीइंगसाठी ह्या सर्किट्स ह्या डिसाईड करण्यात येतील. त्याच्यानंतर डाटा प्रोटेक्शन जे draft of personal data protection bill अजून एकदा विंटर सेशनमध्ये आलेलं आहे. जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी आहे on the personal data protection bill 2019 चा फायनल ड्राफ्ट आता बनवून एक प्रकारे विंटर सेशनमध्ये आणला आहे. आपल्याला याच्या अंतर्गत माहित पाहिजे की ही जेव्हा डेटा प्रोटेक्शन बिल आलं त्याच्या अंतर्गत काय काय झालं, की त्याच्या अंतर्गत पर्सनल डेटा कोणता असला पाहिजे, नॉन पर्सनल डेटा कोणता असला पाहिजे, हे सेग्रिगेशन झालं. आणि प्रायव्हसी जी आहे, राईट टू प्रायव्हसी देखील एक पद्धतीने आपला फंडामेंटल राईट आहे, अंडर आर्टिकल 21 ह्याचा समावेश आहे. पुट्टास्वामीची जी जजमेंट आली त्याच्या अंतर्गत राईट टू प्रायव्हसी याला मूलभूत हक्काचा दर्जा दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर जस्टिस BN Srikrishna यांनी देखील एक पद्धतीने व्हेरियस इश्यूज जे आहेत डेटा प्रोटेक्शन ऑफ इंडियाचे, या कमिटी जेव्हा बसली होती तेव्हा त्यांनी अनालिसिस केलं आणि आता फायनल ड्राफ्ट जो आहे तो एक प्रकारे विंटर सेशनमध्ये आपल्याला आलेला दिसतो. आणि याच्यामध्ये जे पर्सनल डेटा जे रेग्युलेशन होणार ते कोणत्या रूल्स खाली होणार? इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रूल्स 2011 आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट 2000 याच्या अंतर्गत जे आहे ते राईट टू प्रायव्हसीचं जे आहे uses, transfer of personal data regulate होणार. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट न्यूज आहे मैसूर डिक्लेरेशन. असा डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो की मैसूर डिक्लेरेशन कशाच्या संबंधित आहे? तर सर्व्हिस डिलिव्हरी जी आहे पंचायत सिस्टीमला ती जास्तीत जास्त होण्यासाठी मैसूर डिक्लेरेशन आहे. आणि याच्यामध्ये पार्टिसिपेंट आहेत 16 स्टेट ज्यांनी मैसूर डिक्लेरेशन साईन केलंय की common minimum service delivery by the panchayat, की पंचायत जे आहेत कंट्रीच्या त्यांना एक कॉमन मिनिमम सर्व्हिस डिलिव्हरी देता आली पाहिजे. आणि एक प्रकारे मैसूर डिक्लेरेशन जे आहे की सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आहे, एक प्रकारे हर्ट ऑफ the गव्हर्नन्सला प्रमोट करतं, की एक प्रकारे चांगल्या गव्हर्नमेंट सर्व्हिसला, गव्हर्नन्स सर्व्हिसला प्रमोट करतं. आणि याचा उद्देश काय आहे की various aspects of delivery service जे आहेत ती डायरेक्टली पंचायत मार्फत लोकांपर्यंत पोहोचाव्यात, हा या डिक्लेरेशनचा उद्देश आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.